कर्नाटकमध्ये महाराष्ट्र एकीकरण समितीचं अधिवेशन बेळगावमध्ये आहे या अधिवेशनासाठी महाराष्ट्रातून नेत्यांना जायला कर्नाटक सरकारनं बंदी घातली आहे यावर बोलताना माजी आमदार वैभव नाईक यांनी दिखाऊ मंत्री कर्नाटकात जाऊन आपण महाराष्ट्राच्या पाठीशी असल्याचं दाखवत आहेत तर बेळगाव केंद्रशासित प्रदेश केला पाहिजे बेळगाव महाराष्ट्रात आणलं पाहिजे अशी मागणी आमदार वैभव नाईक यांनी केली आहे नाही खरं तर आपण बघित असाल की केंद्र शासन सगळ्या सरकारमध्ये हस्तवेश करत आहे परंतु दोन गेल्यावेळी दोन वेळी दोन्ही सरकारे भाजपचे होती आज पण भाजपचं सरकार आहे आणि असं असताना केंद्र हस्तवेश करत नाही परंतु या ठिकाणी मराठी माणसांवर अत्याचार हा चालूच आहे आणि त्यामुळे केंद्र हस्त केंद्राने खरंच हस्तवेश केला पाहिजे आणि तो करत नसताना आज फक्त काही दिखाऊ मंत्री आज त्या राज्यात जाऊन क कर्नाटकात जाऊन आपलं आपण महाराष्ट्राच्या पाठीशी आहोत असं सांगण्याचा मराठी माणसाच्या पाठीशी आहोत असं सांगण्याचा प्रयत्न करताय तो पूर्णपणे चुकीचा आहे आणि निश्चितपणे त्यांच्यात जर हिमर असेल तर आज संपूर्ण देशात आणि महाराष्ट्रामध्ये तुमचं संख्याबळ आहे असं असताना तुम्ही त्या ठिकाणी हा केंद्रशासित प्रदेश केला पाहिजे किंवा बेळगावसह महाराष्ट्रात बेळगाव महाराष्ट्रामध्ये आणलं पाहिजे यासाठी तुम्ही भूमिका घेतली पाहिजे ती तुम्ही घेत नाहीत आणि फक्त मराठी माणसाच्या पाठी असल्याचं तुम्ही दाखवताय तर अनेक उद्योग गुजरातकडे जात असताना आज तुम्ही फक्त महाराष्ट्राच्या महाराष्ट्रामध्ये दिखावा या ठिकाणी करताय तसाच दिखावा कर्नाटकच्या बाबतीत आपण करतात असा आमची आरोप आहे आणि मराठी माणसाच्या पाठीशी शिवसेना पहिल्यापासून होती एकशे पाच हुतात्मे सुद्धा आम्ही त्यावेळी दिलेल्या आहेत आणि त्यामुळे आम्ही शिवसेना मराठी माणसाच्या पाठीशी बेळगावातल्या कारभारच्या मराठी माणसाच्या पाठीशी आम्ही आहोत प्रसाद पाताडे सिंधू रिपोर्टर लाईव्ह ओरस नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट राहा